मंडळी, आजच्या डिजिटल युगामध्ये मोबाईल आणि इंटरनेटने आपल्या जीवनामध्ये अफाट बदल घडवलेला आहे. आता जे काम पूर्वी करण्यासाठी तासन तास लागत होते ते आता फक्त काही सेकंदामध्ये पूर्ण होतं. घर बसल्या online shopping, bill payment, train किंवा फ्लाईट बुकिंग हे आपण नेहमीच करतो. पण आता तुम्ही तुमचा गॅस सिलेंडर देखील WhatsApp वरून बुक करू शकता. होय, आता एका एजन्सीवरती जाण्याची, फोन लावून वाट पाहण्याची किंवा रांगेमध्ये उभं राहण्याची अजिबात गरज नाही. आता फक्त एक साधा मेसेज पाठवा आणि तुमचा गॅस सिलेंडर बुक होईल आणि तो देखील काही सेकंदामध्ये. तर मंडळी, पूर्वीच्या काळी गॅस सिलेंडर बुक करणं म्हणजे खूप मोठी प्रक्रिया होती. एजन्सीला फोन केला की लाईन व्यस्त किंवा सिलेंडर कधी मिळेल याचा देखील अंदाज नाही. पण आता देशभरातील प्रमुख गॅस कंपन्या जसं की इंडियन ऑइल, एचपी गॅस आणि भारत गॅस यांनी ग्राहकांसाठी WhatsApp गॅस बुकिंगची सोय उपलब्ध करून दिली आहे. आता या सुविधेमुळे आता प्रत्येकाला घर बसल्या गॅस बुक करणं सोपं आणि जलद झालेलं आहे. आता ही प्रक्रिया अतिशय सोपी आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या गॅस प्रोव्हायडरचा अधिकृत WhatsApp नंबर मोबाईलद्वारे सेव्ह करावा लागेल. आता हे क्रमांक पुढील प्रमाणे आहेत. आता एचपी गॅस साठी ब्याण्णव दोनशे बावीस झिरो अकरा बावीस, इंडियन ऑइल साठी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी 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 चोवीस आणि भारत गॅस साठी अठराशे बावीस त्रेचाळीस चव्वेचाळीस. आता हा नंबर सेव्ह करून WhatsApp उघडा आणि त्या नंबरवरती साधा हाय असा मेसेज पाठवा. ऑटो रिप्लाय मेसेज मिळेल, ज्यामध्ये book cylinder, check booking status आणि सबसिडी इन्फॉर्मेशन हा इतर पर्याय दिसतील. आता त्यानंतर फक्त बुक सिलेंडर किंवा रिफिल बुकिंग हा पर्याय निवडा. त्यानंतर तुमचा सा रिपीट त्यानंतर तुमचा ग्राहक क्रमांक किंवा नोंदणीकृत क्रमांक, मोबाईल नंबर टाका. आता सगळी माहिती भरल्यानंतर तुमचं बुकिंग काही क्षणामध्ये पूर्ण होतं आणि लगेच WhatsApp वरती कन्फर्मेशन मेसेज सुद्धा येतो. आता या मेसेजमध्ये बुकिंग नंबर, अंदाजे डिलिव्हरीची डेट आणि पेमेंटचे पर्याय देखील दिलेले असतात. आता काही गॅस कंपन्या ऑनलाईन पेमेंटची सोय देखील देतात, त्यामुळे तुम्ही थेट WhatsApp वरून पेमेंट करू शकता. आता या डिजिटल सुविधेमुळे आपला वेळ, पैसा आणि श्रम तिन्ही गोष्टींची बचत होते. कामकाजामध्ये व्यस्त असणारे कर्मचारी, घरकामामध्ये गुंतलेल्या महिला आणि वृद्ध व्यक्ती या सगळ्यांसाठी ही सेवा अतिशय सोयीस्कर आहे. फक्त काही सेकंदामध्ये काम पूर्ण होतं आणि तुमच्या फोनवरती थेट बुकिंगची माहिती मिळते. आता पूर्वी जिथे गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी दिवस दिवस वाट पाहायला लागत होते, आता तिथे काही मिनिटांमध्ये संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होते. आणि जर बुकिंग करताना काही अडचण आली तर चॅटमध्येच हेल्प किंवा सपोर्ट हा पर्याय निवडून थेट ग्राहक सेवेशी संपर्क साधू शकता. म्हणजे तुम्हाला वेगळ्या नंबरवरती फोन करण्याची अजिबात गरज नाही आणि ही सेवा पूर्णपणे सुरक्षित आणि तुम्हाला तुमच्या गॅस पुरवठ्याशी संबंधित सर्व माहिती WhatsApp वरतीच मिळते. म्हणूनच जर तुम्ही अजून देखील जुन्या पद्धतीने गॅस बुक करत असाल तर आता वेळ बदलाची आलेली आहे. तंत्रज्ञान आपल्याला फक्त मनोरंजनासाठी अजिबात नाही, दैनंदिन कामे सुलभ करण्यासाठी दिले गेलेलं आहे. आता पुढच्या वेळी सिलेंडर संपला की घाबरायचं कारण नाही. फक्त WhatsApp उघडा आणि तुमच्या गॅस पुरवठादाराचा नंबर निवडा, हाय लिहा आणि काही सेकंदामध्येच बुकिंग पूर्ण करा.
माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.